देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी आता मुंबईत धावण्यासाठी सज्ज झाली आहे. मुंबईकरांसाठी आनंदाची बाब असून वाहतुकीमुळे आता मुंबईकरांची होणारी कोंडी नियंत्रित ठेवण्यासाठी ही ewatertaxi उपयोगी ठरणार आहे. ही बोट gateway of india पासून JNPT पर्यंत धावणार असून मुंबईकरांना आता प्रवास करणं सोयीस्कर ठरणार आहे. समुद्री वाहतूक ही वेगवान असल्याने यामुळे आता वेळेची बचत देखील होणार आहे. या ई वॉटर टॅक्सीची लांबी 13.27 मीटर तर रुंदी 13.५ मीटर अशी आहे. 25 प्रवासी सामावू शकतील अशी या टॅक्सीची आसन क्षमता असणार आहे. 4 तास चालू शकेल अशी 64 किलोवॅटची बॅटरी यामध्ये असणार आहे. काही वर्षांपूर्वी वॉटर टॅक्सीची सेवा सुरू करण्यात आली होती, परंतु महागड्या तिकीट दरांमुळे ही सेवा जास्त काळ टिकू शकली नाही. आता नव्या सुरू होणाऱ्या या ई टॅक्सीला लोक कसा प्रतिसाद देत आहे हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.